नमस्कार, आजच्या aj24taas news बातमीपत्रामध्ये आपले सहर्ष स्वागत. दौंड–पाटस अष्टविनायक महामार्गावरील हॉटेलमध्ये गॅस सिलेंडरचा भीषण स्फोट, 9 जण गंभीर जखमी. दौंड–पाटस अष्टविनायक महामार्गावरील सुप्रसिद्ध जगदंबा हॉटेल येथे आज दुपारी सुमारे 1 वाजण्याच्या सुमारास गॅस सिलेंडरचा भीषण स्फोट झाला. या दुर्घटनेत एकूण 9 जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. स्फोटाची तीव्रता मोठी असल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेचे व्हिडिओ फुटेज सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच दौंड पोलीस निरीक्षक गोपाळ पवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा व तपास सुरू केला. स्फोटानंतर हॉटेलमध्ये आग लागल्याने परिस्थिती अधिक गंभीर बनली होती. दरम्यान दौंड नगर परिषदेच्या अग्निशामक दलाने तात्काळ घटनास्थळी दाखल होत पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. जखमींना तातडीने उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. गॅस सिलेंडरचा स्फोट नेमका कशामुळे झाला याबाबत पोलीस व संबंधित यंत्रणा अधिक तपास करत आहेत. aj24taas News Maharashtra प्रतिनिधी समीर सय्यद, दौंड.